लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी येथील आदिवासी वसतिगृहामधील एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. वसतिगृहातील वॉर्डनच्या दहशतीमुळे विद्यार्थ्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. इगतपुरी येथील वॉर्डन वसतिगृहातील विद्यार्थ्यांना साफसफाई आणि इतर कामे सांगत असल्याचा आरोप विद्यार्थ्यांनी केलाय. मात्र याच वॉर्डनच्या दहशतीत असलेल्या विद्यार्थ्यांनी वसतिगृहातच दारू पार्टी सुरू असल्याचा एक व्हिडिओ व्हायरल केलेला आहे. आदिवासी विभागात नेमकं चाललंय तरी काय, असा प्रश्न आता या निमित्तानं उपस्थित होत आहे. नाशिक आदिवासी आयुक्तांनी या संदर्भात या विद्यार्थ्यांनी निवेदन देत इगतपुरी वसतिगृहातील सर्व कर्मचाऱ्यांची बदली करावी अशी मागणी केली आहे. मिळणारे जेवण योग्य दर्जाचे नाही, दारू आणण्यासाठी आम्हाला बळजबरी केली जाते, जातीवाचक शिवीगाळ केली जाते, असे मानसिक अत्याचार करत असल्याची माहिती या विद्यार्थिनींनी आदिवासी आयुक्तांना निवेदनाद्वारे दिली. मात्र या संदर्भात काही कारवाई होते का हे बघणं आता महत्त्वाचं असणार आहे.
आम्ही आदिवासी मुलांच्या हॉस्टेल इगतपुरी येथून आलेलो आहे. तर आमचं असं म्हणणं आहे की ते इगतपुरी वसतिगृहामध्ये जे कर्मचारी आहेत, म्हणजे वार्डन म्हणा, तसेच ते क्लर्क, ते आमचं ऐकून घेत नाही, काही नाही, आम्हाला जेवायला व्यवस्थित भेटत नाही, साफसफाईला तिथं कर्मचारी नाही आहे, साफसफाई पण आमच्याकडूनच करून घेतात. मागं तर काही दिवस आम्ही हॉस्टेलला होतो, म्हणजे आम्हाला सुट्ट्या नव्हत्या दिवाळीच्या पिरियडमध्ये, तेव्हा आम्हाला घरी पाठवत होते. आम्ही घरी नव्हतो जात तर ते बोलत होते की तुम्ही मुसलमान आहेत म्हणे, तुम्ही आदिवासी नाही, तुम्हाला सण उत्सव नाही, असं तसं बोलत होते. तर आमची अशीच मागणी आहे का पूर्ण स्टाफ चेंज झाला पाहिजे आमच्या हॉस्टेलला.
काय
म्हणजे जेवण पण चेंज करत नाही, कसं पण जेवण भेटतं.
माझे नाव सुरेंद्र जीवन चौरे. मी आदिवासी इगतपुरी वसतिगृहातून आलो आहे. इथं आमच्या वार्डनचं नाव श्याम रेड्डी सर आहे. त्यांचं आमच्यावर अत्याचार करत आहे, ते म्हणजे आमच्यावर असं की काही काही बोलून आम्हाला ते बोलते. आम्ही जर जेवण चांगलं नसतं तर आम्ही आचार्याला बोलतो की सर थोडं जेवण चांगलं बनवता. आम्ही तर ते वार्डनना सांगितलं की वार्डन लगेच आचार्याची बाजू घेतो, आमच्या बाजू घेतो, त्याची बाजू घेतो. आणि आम्हाला दमदाटी करतो. तुम्हाला फोन, तुम्ही कोणाला पण फोन करून घ्या, मी तर बसतोय तुमचं तर तुम्हाला कुठे जायचं ते करून घ्या, असं बोलतो आम्हाला. तो जो व्हिडिओ म्हणजे तिथं ते दारू पितात आणि आम्हाला, मला पण एकदा दारू प्यायला पाठवले त्यांनी. दारू प्यायला पाठवलं, आम्ही ते गेलं नाही का आम्हाला दमदाटी करतात माझ्या परत. मग एक दिवशी मी सरांनी मला काम लावलं, दारूची बाटल्या ठेवल्या त्यांनी. मी त्यांचे व्हिडिओ काढून घेतलं. म्हटलं का आम्हाला पुढे काम लागेल, म्हटलं त्रास देता म्हटलं.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.